नमस्कार मैत्रिणींनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण फ्रंट आणि बॅक बॅक बोटनेक असेल, फ्रंट ओपन असेल तर ह्या ब्लाऊजची कटिंग कशा पद्धतीने करायची. तर सर्वात पहिल्यांदा आपण छत्तीस अपर चेस्ट असेल आणि फुल बस्ट इथे सदोतीस आहे, तर ह्या मापामध्ये बॅक साईडचं कटिंग कशा पद्धतीने करायचं आहे, फ्रंट साईडचा भाग कशा पद्धतीने कटिंग करायचं, संपूर्ण कटिंग आणि टिचिंग इथे Paper cutting आधी सर्वात पहिल्यांदा आपण बघणार आहोत. त्याच्यानंतर याचं टिचिंगसुद्धा मी तुम्हाला अगदी स्टेप बाय स्टेप पद्धतीने दाखवणार आहे. तर बऱ्याच वेळा काय होतं, फ्रंट ओपन असेल तर बऱ्याच वेळा काय होतं, बऱ्याच ताईंचे गळे हे लूज पडतात किंवा गळा हा मोठा होतो. तर तो का होतो, त्याच्यासाठी अगदी तुम्हाला इथे शोल्डर ॲडजस्टमेंट करण्याची गरज असते. ते शोल्डर ॲडजस्टमेंट कसं करायचं किंवा शोल्डर हे मायनस कशा पद्धतीने करायचं हेच मी तुम्हाला इथे शिकवणार आहे. आणि फ्रंट भागाच्या कटिंग करताना कोणकोणत्या गोष्टी तुम्हाला इथे लक्षात ठेवायच्या आहेत ते सुद्धा मी इथे डिटेलमध्ये सांगणार आहे. तर सर्वप्रथम तुम्हाला इथे फॉर्म्युला शिकवणार आहे आणि ते फॉर्म्युला आपण इथे शिकून त्याच्यानंतर पेपर कटिंगला सुरुवात करणार आहोत. तर तुम्हाला ह्या पद्धतीने फॉर्म्युला तुम्ही प्रत्येक साईजनुसार काढू शकता. गळ्यावरती डिपेंड असतं, गळ्याची उंची तुम्ही किती घेता त्याच्यानुसार इथे आपल्याला मायनस करायचे असतात आणि ही मायनस पद्धती खूप इम्पॉर्टंट आहे. आपल्या क्लासचा रिझल्ट तुम्ही ऑलरेडी बघितलेलाच आहे. ओके, तर याच्यानुसार आपण कटिंग शिकवत असतो क्लासमध्ये. इथे ज्या ताईंना क्लास करायचे असते रेकॉर्डिंग स्वरूपात आपले क्लास अजूनसुद्धा कंटिन्यू ॲडमिशन चालू आहे, तर ज्या ताईंना करायचे असते त्यांनी नक्कीच ॲडमिशन घेऊ शकता. स्क्रीनवरती व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे. ओके, बाकीची माहिती तुम्हाला ऑलरेडी माहितीच आहे, तर इथे आपण जास्त वेळ न करता कटिंगला सुरुवात करूया. तर चला इथे आपण Paper cutting करूया. तर सर्वप्रथम आपण इथे सर्वात पहिल्यांदा ड्राफ्टिंग इथे आपण नॉर्मल करून घेऊया. तर बघा ह्या पद्धतीने बॅक साईड आपला बोटनेक असणार आहे. तर थोडंसं मी रफ इथे पेन्सिलच्या साहाय्याने करून ठेवलेलं आहे. ओके, तर इथे मी आता डार्क करून घेते. ह्या पद्धतीने आपलं हा boatneck चा काय असणार आहे, बॅक साईड boatneck ड्राफ्टिंग अशी असणार आहे. ओके, तर बघा फॉर्म्युला व्यवस्थित समजून घ्यायचा आहे. बऱ्याच ताईंना काय होतं ना, फ्रंट बाजूचा गळा हा लूज पडतो. बघा नॉर्मलचा इथे ड्रॉप टाईपमध्ये मी इथे नेक काढलेला आहे. इथे आपली ही ह्या प्रकारची sleeves असणार आहे. ओके, या पद्धतीने sleeves आणि इथे आपला हा आहे ना हे नेकचा शेप येणार आहे अशा पद्धतीने बॅक आणि फ्रंट बोटनेक असेल तर. तर आता आपलं हे झालं बॅक साईड. आता आपण सर्वप्रथम बॅक साईडचा फॉर्म्युला इथे घेणार आहोत. तर सर्वप्रथम इथे माझं शोल्डर, आता एस नाव देते, शोल्डर इथे आपला आहे तो म्हणजे पंधरा Inch शोल्डर घेतलेला आहे. ओके, तर आपली अप्पर चेस्ट ही छत्तीस आहे, फुल बस्ट इथे सदोतीस आहे. ओके, तर पंधरा आहे आपलं शोल्डर त्या मापाने, तर पंधरा शोल्डर आहे, त्याचा निम्म किती येणार दुसरा भाग. ओके, भागिले आपल्याला दोन करायचे, तर इथे आपल्याला किती येणार आहे ते म्हणजे साडेसात Inch, साडेसात Inch येणार आहे. तर बॅक साईडचा boatneck चा जो गळा आहे तुमचा तो साधारणतः कितीचा आहे, तीन आहे. आता समजा बॅक साईडचा गळा हा जास्तीत जास्त तुमचा किती कितीचा असतो, दोन, अडीच, तीन, साडेतीन Inch, चार Inch, जास्तीत जास्त आपण चार इंचापर्यंत boatneck चा गळा घेतो. तर इथे माझा बॅक साईडचा जो गळा असणार आहे तो सपोज आपण साडेतीनचा घेऊया. ठीक आहे, तर साडेतीन इंचाचा आपला बॅकचा गळा आहे, तर मी याच्यातून काय करणार आहे, साडेसात मधून इथे वजा करणार आहे. ओके, तर वजा आपल्याला किती करायचे, अर्धा Inch वजा करायचंय. ठीक आहे, तर मी याच्यातून अर्धा Inch वजा करणार आहे. जर माझा इथे दोनचा गळा राहिला असता तर मी इथे काय घेतला असता, दोन लाईन वजा केला असता. तर इथे माझं हे शोल्डर येणार आहे ते सात इंचाचं शोल्डर येणार आहे बॅक साईडचं. आता फ्रंट साईडचा फॉर्म्युला आपण जाणून घेऊया. ओके, तर सर्वप्रथम आता इथे छातीचं मेजरमेंट, इथे सी नाव देतं म्हणजे चेस्ट. बॅक साईडचा आपला अपर चेस्ट किती आहे, छत्तीस आहे. छत्तीसचा इथे चौथा भाग किती येणार आहे, नऊ Inch. नऊ इंचामध्ये आपल्याला बॅक साईडला लुजिंग, बघा ह्या पद्धतीने लुजिंग नाव लिहून देते, लुजिंग आपण अर्धा Inch घेणार आहोत. ठीक आहे, झिरो पॉईंट पाच म्हणजे अर्धा Inch प्लस आपलं पुढे दीड Inch मार्जिन असते. ह्या पद्धतीने मेजरमेंट घ्यायचं म्हणजे टोटल घडी आपली साडेनऊ अधिक दीड Inch अशा पद्धतीने घेणार आहोत. तर इथे तुम्हाला हे फॉर्म्युला समजलं असेल. आता आपण फ्रंट साईडच्या भागाकडे येऊया. फ्रंट साईडचं कटिंग करताना आपल्याला सर्वप्रथम मी ड्राफ्टिंग घेते. आता फ्रंट बाजूचा तुमचा ओपन नेक असेल, जसं की सहा, साडेसहा, पाच, साडेपाच या पद्धतीने गळा असेल. हे बघा, थोडंसं मी गळा उंचीला घेतलेला आहे. ह्या पद्धतीने सपोज तुमची ही ड्राफ्टिंग असणार आहे. ओके, तर ह्या पद्धतीची आपली प्रिन्सेस कट मध्ये आपण ड्राफ्टिंग करणार आहोत. हे आपलं सेंटर झालं, इथून आपला हा प्रिन्सेसचा शेप झालेला आहे. ठीक आहे, ह्या पद्धतीने. तर आता आपला फ्रंट ओपन आहे आणि बॅक बोटनेक आहे. तर फ्रंट ओपन मध्ये आपल्याला इथे शोल्डरचं मेजरमेंट घ्यायचंय. शोल्डर तुमचं इथे किती आहे, पंधरा. पंधराचा दुसरा भाग किती येणार आहे, साडेसात Inch. साडेसात मधून आपल्याला इथे फ्रंट बाजूचा गळा तुमचा किती असणार आहे, पाच, साडेपाच, सहा Inch. त्याच्यानंतर साडेसहा, सात Inch, जे काही पुढे असेल जास्तीत जास्त आठ, त्याच्या पुढे आपण शक्यतो जास्त गळा घेत नाही. ओके, तर इथे आपण काय करणार आहोत, साडेपाचचा गळा मी पुढचा ठेवणार आहे. खूप जास्त पण डीप नाही आणि खूप कमी पण नाही. तुम्ही इथे सहाचा घेतला तरी सुद्धा चालेल. मग माझा हा साडेपाचचा गळा आहे, तर याच्यातून साडेसात मधून मी काय करणार आहे, वजा करणार आहे सव्वा एक Inch. सव्वा एक Inch वजा केला तर माझा इथे शोल्डर किती येणार आहे फ्रंट साईडचा, ते आपण इथे बघूया. तर बघा ह्या पद्धतीने कॅल्क्युलेट तुमच्याकडे कॅल्सी असेल किंवा तुम्ही मोबाईलचा वापर करू शकता. सात पॉईंट पाच वजा करायचं आपल्याला सव्वा एक Inch, वन पॉईंट टू अशा पद्धतीने किती येणार आहे आपला, सिक्स पॉईंट थ्री येतं म्हणजे सहा पॉईंट तीन येतं, परंतु आपण राऊंड फिगर सव्वा सहा घेऊया, म्हणजे पुढचा शोल्डर आपला किती येणार आहे, सव्वा सहाचं. ओके, ह्या पद्धतीने हा पुढचा शोल्डर झाला आपला. आता चेस्टचं मेजरमेंट कसं काढायचं, तर चेस्ट मेजरमेंट छाती अपर चेस्ट आपली किती आहे, छत्तीस, त्याचा चौथा भाग घेणार आहोत तो म्हणजे नऊ Inch. फ्रंट भागामध्ये आपल्याला ज्यावेळेस बॅक बोटनेक असेल, फ्रंट ओपन असेल, अशा वेळेस आपल्याला लुजिंग ऍड करायची नाही किंवा त्याच्यामध्ये आपल्याला मायनस पण करायचं नाही. तर टोटल नऊ इंचावरती आपल्याला घडी टाकायची आणि त्याच्या पुढे दीड Inch मार्जिन. या पद्धतीने काय करणार आहोत आपण इथे कटिंग करणार आहोत. तर हे फॉर्म्युला तुम्हाला समजलं असेल. तर इथे सर्वप्रथम आपण नावं टाकून घेऊया. हे आहे आपला फ्रंट ओपन, फ्रंट ओपन आणि बॅक बोटनेक.
तर इथे आपण आता याचं कटिंग करणार आहोत. आता इथे फ्रंट भागाचं कटिंग करताना आपल्याला काय करायचंय, सर्वप्रथम प्रिन्सेस कटमध्ये आपण कटिंग करणार आहोत आणि बॅक साईडचं बोटनेक असणार आहे. तर याच्यामध्ये आपल्याला कटिंग करताना बॅकमध्ये फक्त अपर चेस्ट वापरणार आहोत आणि फ्रंट साईडला आपण अपर चेस्ट प्लस फुल बस्टचा सुद्धा इथे आपण वापर करतो. फुल बस्ट नक्की आपल्याला कुठे वापरायचं आहे ते सर्वप्रथम जाणून घ्या. अपर चेस्ट ज्या ठिकाणी आपलं छातीचं मेजरमेंट असतं, हे बघा बगलेच्या खाली इथे आपलं काय असतं, हे पहिल्या हुकाजवळ ते झालं आपलं अपर चेस्ट, याला आपण अपर चेस्ट म्हणत असतो. आणि फुल बस्ट कुठे असतं तर जिथे आपला निपल्स पॉइंट असतो ह्या ठिकाणी, तर ह्या भागाला आपण काय म्हणत असतो, फुल बस्ट. तर इथे आपला फुल बस्ट असतं. तर फुल बस्ट आणि अपर चेस्ट नुसार आपण इथे कटिंग करत असतो. त्याच्यानंतर इथे आपलं लोअर बस्ट असतं, लोअर बस्ट याला लोअर बस्ट सुद्धा म्हणतात, हे खूप इम्पॉर्टंट आहे, त्याच्यामुळे सर्वांनी लक्षात ठेवायचं आहे लोअर बस्ट. आणि त्याच्यानंतर आपलं कमरेचं मेजरमेंट येतं, कंबर. ओके, अशा पद्धतीने पुढच्या भागाला कटिंग आपले हे असतात. त्याच्यानंतर बॅक साईडला इथे फक्त अपर चेस्ट वापरला जातो, अपर चेस्ट. त्याच्यानंतर इथे आपला काय असणार आहे, अपर चेस्ट आणि डायरेक्ट कमरेचं मेजरमेंट असतो, कंबर. ओके, तर इथे आपले दोन मेजरमेंट पुन्हा फ्रंट भागामध्ये एक्स्ट्राचा ऍड होतात. तर अशा पद्धतीने कटिंग असतं. हे जर मेथड तुम्हाला समजली तर तुमचे ब्लाऊज कुठेही बिघडत नाही. आता इथे आपण कटिंगला सुरुवात करणार आहोत. सर्वप्रथम हे फॉर्म्युला जे असणार आहे ते तुम्हाला समजावून सांगणं खूप गरजेचं आहे आणि ते तुम्ही समजून घेऊ शकता. आता इथे आपल्याला काय करायचं, सर्वप्रथम बॅक साईडचा कटिंग करायचं. केव्हाच काही कटिंग करताना बॅक साईडचा भाग वेगळा कटिंग करायचा, फ्रंट साईडचा भाग कटिंग वेगळा करायचा. तर सर्वप्रथम आपण इथे उंची घेणार आहोत. आता उंची तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. इथे उंची जी आपली असणार आहे ती चौदा Inch आहे, त्याच्यामध्ये एक Inch प्लस केलं, पंधरा इंचावरती मी इथे मार्किंग केलं. सो ह्या पद्धतीने आपण पंधरा इंचावरती मार्किंग करून घेत आहोत आणि सरळ लाईन इथे ड्रॉ करून घ्यायची आहे. शोल्डर जसं आपण चार्ट मध्ये इथे मायनस पद्धतीने केलेलं आहे, इथे बघू शकता या पद्धतीने बॅक साईडचं सात इंचाचं शोल्डर आहे आपला, सात इंचावरती आपण इथे मार्किंग करणार आहोत. बघा ह्या पद्धतीने सात इंचावरती मार्किंग करायचंय. त्याच्यानंतर आपल्याला इथे काय करायचंय, झिरो पॉईंट पंच्याहत्तर स्लोप द्यायचंय आणि त्याच्यानंतर इथे आपण पावणे सात इंचावरती मार्किंग केलं. टोटल इथे मार्किंग साडेसात इंचावरती आलेलं आहे, साडेसात इंचावरती आपण मार्किंग करून घेत आहोत. बघा ह्या पद्धतीने आपण लाईन ही ड्रॉ केलेली आहे. सर्वप्रथम आपल्याला इथे काय करायचं, अडीच इंचावरती एक मार्किंग करायचं आहे. हे कंपल्सरी ऑल साईज साठी असणार आहे. इथून ही लाईन तिरकस ड्रॉ करायची. त्याच्यानंतर इथे काय करायचं, ह्या पद्धतीने सेंटर काढायचंय. इथून सेंटर काढल्यानंतर आपल्याला काय करायचंय, ह्या ठिकाणी अर्धा Inch आतमध्ये यायचंय या पद्धतीने. इथे पण अर्धा Inch आतमध्ये यायचंय.
अर्धा Inch आतमध्ये आल्यानंतर इथून आपल्याला काय करायचं, शक्यतो झिरो पॉईंट पंच्याहत्तर ह्या पद्धतीने मार्किंग करा आणि फ्रेंच कर्वच्या साहाय्याने आपल्याला इथे काय करायचं, शेप देऊन घ्यायचंय. बघा अगदी सोपं आहे, काहीच अवघड नाहीये. आता आपलं छातीचं मेजरमेंट टाकलं होतं, छातीचं मेजरमेंट अप्पर चेस्ट छत्तीस आहे, त्याचं नऊ इंचावरती मार्किंग केलं, अर्धा Inch लुजिंग ऍड केली आपण आणि मग दीड Inch मार्जिन. ह्या पद्धतीने बॅक साईडचं कटिंग असणार आहे. त्याच्यानंतर इकडे कमरेचं मेजरमेंट घेणार आहोत. कंबर इथे आपला साडेसात Inch चौथा भाग डायरेक्ट टाकते मी. त्याच्यानंतर इथे टक्स घ्यायचे. तुम्हाला जर बॅक साईडचा गळा इथे जास्त पसरट करायचा असेल, जसं की boatneck मध्ये आहे परंतु अगदी पॅक नाही ठेवायचं, गळा टाकायचं कोणता तरी, तर बरेच गळे ह्या ठिकाणी उचकतात. त्याचं रिझन पण मी तुम्हाला एखाद्या व्हिडिओमध्ये सांगेल. एक इंचचा टक्स घेणार आहोत आणि दीड Inch मार्जिन. तुम्ही इथे टक्स हा कॅन्सल पण करू शकता, परंतु आपण इथे टक्स घेत असतो. आणि इथे आपल्याला फिटिंगची लाईन ही ड्रॉ करून घ्यायची. ह्या पद्धतीने तुम्ही कटिंग करू शकता. आता ह्या पद्धतीने कटिंग झाल्यानंतर हलकसं दोन लाईन खाली यायचंय. अर्धा Inch आपल्या शिलाईमध्ये जाणार आहे. आर्महोल राऊंड मात्र इथे चेक करून बघायचंय. हे बघा ह्या पद्धतीने आर्महोल राऊंड चेक करून बघायचंय. तर इथे माझा आर्महोल राऊंड हा साडेआठ Inch आलेला आहे. तर आपला आर्महोल राऊंड ह्या ठिकाणी अगदी करेक्ट आलेला आहे. निम्म सतराचा निम्म किती होणार आहे, साडेआठ Inch. अशा पद्धतीने मार्किंग केलं. आता इथे आपल्याला गळ्याचं मार्किंग करून घ्यायची. गळ्याची उंची आपण किती घेणार आहोत, साडेतीन Inch तयार पाहिजे, त्याच्यामध्ये अर्धा Inch प्लस करायचंय, म्हणजे चार इंचावरती गळ्याची मार्किंग करणार आहोत. शोल्डरची पट्टी तुम्हाला किती ठेवायची ती तुम्हाला तुमच्या आवडीप्रमाणे ठेवू शकता. सव्वा दोन इंचाची शोल्डरची पट्टी मी इथे ठेवणार आहे, त्याच्यामध्ये झिरो पॉईंट पंच्याहत्तर अशा पद्धतीने शिलाई मार्जिन ऍड करायची. इथे चार इंचाची गळा रुंदी आपली इथे आलेली आहे. बघा ह्या पद्धतीने मार्किंग करा. स्ट्रेट ही लाईन ड्रॉ करून घ्यायची आपल्याला आणि इकडे पण सरळ लाईन ही ड्रॉ करायची. अर्धा Inch आपल्या इथे शिलाईमध्ये जाणार आहे. बघा या पद्धतीने मार्किंग करा, अर्धा Inch शिलाईमध्ये जाणार आहे. आणि त्याच्यानंतर आपण इथे फ्रेंच कर्वच्या साहाय्याने काय करणार आहोत, व्यवस्थित गळा हा ड्रॉ करून घ्यायचा आहे. बघा तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही ड्रॉ करू शकता आणि इथे हवं असेल तर तुम्ही पॅक पण ठेवू शकता आणि तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही गळा सुद्धा इथे ड्रॉ करू शकता. कोणता पण गळ्याचा शेप देऊ शकता. इथे मी एक ड्रॉप टाईप मध्ये फक्त तुम्हाला ड्रॉ करून दाखवलेले, तुम्ही कोणताही गळा इथे घेऊ शकता. त्याच्यानंतर इथे कमरेचं मेजरमेंट टाकायचंय. कमरेचं मेजरमेंट ह्या पद्धतीने आपल्याला मार्किंग करायचंय. बघा सव्वा चार, इकडे पण सव्वा चार Inch म्हणजे सरळ जेणेकरून लाईन येणार आहे. त्याच्यानंतर टक्स आपल्याला उंची घ्यायची साडेचार Inch. पूर्ण टक्स आपला एक इंचाचा आहे, दोन्ही बाजूला अर्धा अर्धा Inch टक्स घ्यायचंय. त्याच्यानंतर इथे आपल्याला कंपल्सरी अर्धा Inch वरती यायचंय आणि इथून आपल्याला हे तिरकस मध्ये कट करायचंय. हवं असेल तर तुम्ही दोन लाईन पण घेऊ शकता, कारण बोटनेकचा गळा हा खूप जास्त पसरत नाहीये. तर आपलं हे भाग काय होणार आहे, इथे अर्धा Inch हे मायनस होणार आहे. हा पण दोन पॉईंटने असं मायनस होणार आहे. त्याच्यानंतर हा शोल्डर स्लोप पण आपल्या इथे काय होणार आहे, हे मायनस होणार आहे. झिरो पॉईंट पंच्याहत्तर आपण इथे मायनस केलंय. ह्या पद्धतीने बॅक साईडचं कटिंग करायचंय. तर बघा इथे आपली अपर चेस्ट आपण किती घेतली, अपर चेस्ट छत्तीस, छत्तीसचा चौथा भाग घेतला आपण नऊ Inch, त्याच्यामध्ये लुजिंग ऍड केली अर्धा Inch प्लस दीड Inch मार्जिन. हे काय झालं आपलं मार्जिन घेतलेली आपण. इथे दोन लाईन आपण खाली येऊन हा शेप इथे द्यायचा आहे, आर्मोलचा शोल्डर आर्मोलचा उतार दिलेला आहे. त्याच्यानंतर इथे आतमध्ये अर्धा Inch आलो. ओके, इथे अर्धा Inch आपण घेतलेला आहे. या पद्धतीने मार्किंग करायचंय. झिरो पॉईंट पंच्याहत्तर म्हणजे पाऊण Inch शोल्डरचा उतार, शोल्डर उतार दिलेला आहे आपण. या पद्धतीने मार्किंग केल्यानंतर इथे पण अर्धा Inch घेतलं किंवा तुम्ही दोन लाईन जरी ह्या पद्धतीने कटिंग केलं तरी सुद्धा चालेल. म्हणजे अशा पद्धतीने आपल्याला काय करायचं, कटिंग करायचं. लुजिंग बघा लक्षात ठेवायचे, अर्धा Inch घेतलेलं आहे आपण बॅक साईडला. आता इथे आपण काय करणार आहोत, कटिंग करून घेणार आहोत. कमरेचं मेजरमेंट तुम्हाला ऑलरेडी माहितीच आहे. कंबर इथे आपण डायरेक्ट चौथा भाग घेतलेला आहे, साडेसात अधिक एक Inch टक्स अधिक दीड Inch मार्जिन. ओके, एम नाव देते, हे मार्जिन घेतलेलं आहे. गळ्याची उंची आपण साडेतीन Inch घेतलेली आहे, त्याच्यामध्ये आपण अर्धा Inch प्लस केलं, टोटल चार इंचावरती आपण मार्किंग केलेलं आहे. गळा रुंदी इथे मायने नाही राखत. जर तुम्हाला गळा इथे शोल्डर पट्टी तुम्ही किती ठेवता त्याच्यावर डिपेंड असणार आहे. गळा रुंदी ही प्रत्येकाची चेंज असते. शोल्डर पट्टी तुम्हाला सिलेक्ट करायची, त्याच्यानंतर तुम्हाला इथे गळा रुंदी ही आपोआप मिळणार आहे. तर असं नाही की छत्तीस साईजचं ब्लाऊज आहे तर याच्यामध्ये गळा रुंदी तुम्ही चारच ठेवा किंवा साडेचार ठेवा किंवा साडेतीन Inch ठेवा, असं बिलकुल राहत नाही. जर तुम्हाला इथे शोल्डर पट्टी जर मोठी ठेवायची असेल गळा रुंदी कमी होणार, कमी ठेवायची असेल तर इथे गळा रुंदी पण तुमची जास्त होणार. किंवा ह्या साईजमध्ये शोल्डर एखाद्याचं जास्त असेल कमी असेल तर अशा वेळेस पण काय होतं, इथे गळा रुंदी ही चेंज होत राहते, त्याच्यामुळे गळा रुंदी ही फिक्स नसते. आता इथून आपण काय करणार आहोत, ह्या पद्धतीने कटिंग करून घेणार आहोत. या ब्लाऊजचा तुम्हाला टीचिंग दाखवणार आहे. गळा आपल्याला दुसरा घ्यायचा आहे, कस्टमरच्या आवडीप्रमाणे आपण गळा घेणार आहोत. ठीक आहे, आता इथे आपल्याला जो बॅक साईडचा गळा आहे ना तो मी कस्टमरच्या आवडीप्रमाणे टाकणार आहे, कारण कस्टमरने मला फोटो टाकलेला आहे, त्याच्यानुसार आपण गळा इथे ड्रॉ करणार आहोत. अशा पद्धतीने आपण हे Paper cutting केलेलं आहे. तर आता आपल्याला हे बॅक साईड आपला इथे कटिंग झालेलं आहे. आता आपण फ्रंट साईडचं कटिंग करणार आहोत. Back side, okay, back side आपला बोटनेक असणार आहे. आता आपण फ्रंट साईडचं कटिंग करणार आहोत. तर फ्रंट साईडचं कटिंग करण्यासाठी आपल्याला काय करायचं, पुन्हा पेपर घ्यावं लागणार आहे. आता इथे बघा शोल्डर मायनस पद्धती तुम्हाला शिकवलेलं आहे. हे बघा या पद्धतीने शोल्डर माझं किती आहे, सव्वा दोन Inch. सव्वा दोन इंचावरती सर्वप्रथम मार्किंग करा. आता तुम्हाला हुकायची मार्जिन घ्यायची असेल तर हुकायची मार्जिन तुम्ही इथे घेऊ शकता. बघा या पद्धतीने दोन लाईन वरती तुम्ही इथे मार्किंग करा, किंवा तुम्हाला अर्धा Inch पाहिजे असेल तर अर्धा Inch घेऊ शकता, किंवा तीन लाईन, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला काय करायचं इथे मार्किंग करायचंय. बघा ह्या पद्धतीने मार्किंग केल्यानंतर आपली सर्वप्रथम शोल्डर टाकून घेऊया. शोल्डर इथे सव्वा सहा घेतलेला आहे मी, हुकायची मार्जिन सोडून इथे शोल्डरचं मार्किंग करणार आहोत आपण. सव्वा सहा इंचावरती मार्किंग करायचं आहे. त्याच्यानंतर शोल्डरचा स्लोप इथे झिरो पॉईंट पंच्याहत्तर येणार आहे. त्याच्यानंतर आर्महोलची लाईन जेवढी बॅक साईडला घेतली तेवढीच इथे पण घ्यायची आहे. पावणे सात Inch, टोटल साडेसात इंचावरती आपण मार्किंग करणार आहोत.
स्ट्रेट लाईन ही ड्रॉ करून घ्यायची. त्याच्यानंतर इथून कंपल्सरी अडीच इंचावरती एक मार्किंग करायचं आहे. त्याच्यानंतर ही लाईन ह्या पद्धतीने ड्रॉ करा. ओके, ड्रॉ केल्यानंतर आपल्याला काय करायचंय, इथून सेंटर काढायचंय. सेंटर काढल्यानंतर आपल्याला या पद्धतीने सेंटर मिळणार आहे. आता हवं असेल तर तुम्ही ह्या ठिकाणी दोन लाईन आतमध्ये येऊ शकता किंवा नाही घेतलं तरी सुद्धा चालेल. इथून आतमध्ये यायची आवश्यकता नाहीये तुम्हाला. त्याच्यानंतर इथे आपण एक राऊंड देऊन घेणार आहोत, कारण खरं तर आर्महोल राऊंड आपला फ्रंट साईडला हा नवीन तयार होणार आहे नंतर. ओके, फक्त एक राऊंड देऊन घ्यायचं आहे. राऊंड दिल्यानंतर आपल्याला गळ्याची उंची टाकायची. गळ्याची उंची इथे आपली साधारणतः साडेपाच आहे, तर सहा इंचावरती आपण मार्किंग करणार आहोत ह्या पद्धतीने. सहा इंचावरती मार्किंग केलं. आता शोल्डर पट्टी सिलेक्ट करायची. शोल्डर पट्टी ह्या पद्धतीने सिलेक्ट करायची आपल्याला. ओके, इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने शोल्डरची पट्टी आपण इथे घेतलेली बॅक साईडची जेवढी, तर तुम्ही बघू शकता गळा रुंदी इथे किती आलेली, सव्वा तीन Inch. तर इकडे पण सव्वा तीन इंचावरती मार्किंग करा. ह्या पद्धतीने सरळ लाईन ही ड्रॉ करून घ्यायची आणि सरळ मार्किंग करायचे. सरळ मार्किंग केल्यानंतर इथे आपल्याला राऊंड शेप देऊन घ्यायचे. तुम्हाला हवं असेल तर वेगळा पण शेप तुम्ही इथे देऊ शकता. या पद्धतीने शेप दिल्यानंतर बघा हा शोल्डर स्लोप मात्र आपला कट होतो, जसं आपण बॅक साईडला केलं त्या पद्धतीने. तर मार्किंग करून घेतलेलं आहे. आता सर्वप्रथम आपल्याला पूर्ण उंची घ्यायची. पूर्ण उंची इथे आपली किती असणार आहे बॅक साईडची. आता बघा या पद्धतीने पंधरा घेतली होती आपण बॅक साईडची पूर्ण उंची, त्याच्यामध्ये सदोतीस फुल बस्ट आहे, छत्तीस अपर चेस्ट आहे, तर एक Inch पुन्हा आपण प्लस करतोय त्याच्यामध्ये. तर सोळा इंचावरती मी इथे मार्किंग केलेलं आहे. तुम्हाला पण ह्याच पद्धतीने मार्किंग करायचे. हे प्रत्येक साईजनुसार फ्रंट भागामध्ये किती इंचाने पुढच्या भागामध्ये वाढवायचं ते चेंजेस असणार आहे. या पद्धतीने मार्किंग केल्यानंतर सदोतीसचा इथे उभा टक्स घ्यायचा आहे. उभा टक्स आपला सदोतीसचा किती येणार आहे, सव्वा नऊ. सव्वा नऊ मध्ये आपल्याला म्हणजे सव्वा दहा इंचावरती आपल्याला मार्किंग करायचंय. ह्या पद्धतीने सव्वा दहा इंचावरती मार्किंग केलं आपण. त्याच्यानंतर इथे आपण तेरावा भाग घेणार आहोत. तर तेरावा भाग कशा पद्धतीने घ्यायचा ते आपल्याला इथे बघायचं आहे. बघा इथे आपल्याला यायचंय. हे बघा या पद्धतीने सदोतीस भागिले इथे आपण तेरा करणार आहोत, तर किती येणार आहे, पावणे तीन Inch. तर पावणे तीन इंचावरती आपण इथे एक मार्किंग करणार आहोत. ह्या पद्धतीने मार्किंग केलं किंवा बारावा भाग घेतला तरी सुद्धा चालतं. या पद्धतीने आपण मार्किंग केलं. मार्किंग केल्यानंतर इथे आपल्याला काय करायचं, हा जो एक नंबरचा पॉइंट आहे तिथे आपल्याला सदोतीसचा दहावा भाग घ्यायचा, तो म्हणजे लगभग थोडंसं नाहीतर पावणे चार इंचच येणार आहे. ओके, तर पावणे चार इंचाला एक लाईन कमी अशा पद्धतीने इकडे पण मार्किंग करा. मार्किंग केल्यानंतर एक सरळ लाईन ही ड्रॉ करून घ्यायची. सरळ लाईन ड्रॉ केल्यानंतर या बाजूला झिरो पॉईंट पंच्याहत्तर वरती मार्किंग करा. संपूर्ण टक्स इथे आपण तीन इंचाचा घेणार आहोत, झिरो पॉईंट पंच्याहत्तर. ओके, तर याच्या इथून आपल्याला तीन Inch इकडे मार्किंग करा.
या पद्धतीने मार्किंग केल्यानंतर हलकसं तिरकस मध्ये ही लाईन आपल्याला ड्रॉ करायची आहे. त्याच्यानंतर वरती येऊन आपण हे मार्किंग करणार आहोत किंवा आता इथे फ्रंट बाजूला आलोय तर साधारणतः सव्वा एक इंचावरती इथे आपण मार्किंग करतोय. या पद्धतीने मार्किंग केल्यानंतर संपूर्ण आर्महोल मधचा टक्स आपण एक इंचाचा घेणार आहोत. अशा पद्धतीने मार्किंग केलं आणि लाईन ही आपल्याला ड्रॉ करून घ्यायची. आता इथे आपल्याला प्रिन्सेसचा शेप द्यायचा आहे. प्रिन्सेसचा शेप देताना कशा पद्धतीने द्यायचा आहे इथे लक्षात ठेवायचं आहे. बघा ह्या पद्धतीने फ्रेंच कर्व सेट करायचं आहे. बघा अशा पद्धतीने सेट केल्यानंतर इकडनं ही गोलाई ह्या पद्धतीने द्यायची आहे. बघा किती सुंदर असा हा शेप आपण ड्रॉ करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर ह्या लाइनिंग पासून अशा पद्धतीने लाईन ही ड्रॉ करायची. तर हा सेंटर मधचा आपला काय झाला, हे टक्स इथे पण आपण एक तयार केलेला आहे. त्याच्यानंतर हा टक्स आपण इथे घेतलेला आहे, म्हणजे असे आपले आर्महोल मधचा एक टक्स आणि हा एक टक्स असे आपण दोन टक्स इथे टाकलेले आहेत. ओके, थोडक्यात मी ड्रॉ करून देते म्हणजे तुम्हाला इथे समजणार आहे. बघा कशा पद्धतीने शेप आपला हा आलेला आहे, ह्याच पद्धतीने तुमचा येईल. एक नंबरच्या लाईन मध्ये इथे ड्रॉ झालेला आहे. तर इथून बघा अशा पद्धतीने पावणे चार इंचावरती इकडची पण लाईन पावणे चार इंचावरतीच येणं खूप गरजेचं आहे. त्याच्यानंतर अर्धा इंचावरती इथे खाली मार्किंग करा. मार्किंग केल्यानंतर इथून सरळ ही लाईन ड्रॉ करा. ड्रॉ केल्यानंतर इथून सरळ ही लाईन अशी ड्रॉ करायची. त्याच्यानंतर हा जो तुमचा प्रिन्सेसचा शेप आहे तो साधारणतः तुम्ही अशा पद्धतीने फोल्ड करा. बघा व्यवस्थित फोल्ड करायचंय. फोल्ड केल्यानंतर तुम्ही इथे आर्महोलचा शेप नवीन द्यायचा आहे अशा पद्धतीने. बघा हा खरं तर आपला नवीन आर्महोल तयार झाला. आता छातीचं हे फोल्ड तसंच ठेवायचं आणि मग छातीचं मेजरमेंट टाकायचं. अपर चेस्ट हुकायची मार्जिन सोडून छत्तीस अपर चेस्ट आहे, त्याचा चौथा भाग नऊ Inch, त्याच्या पुढे दीड Inch मार्जिन. या पद्धतीने मार्किंग करा. बघा इथे आर्महोल राऊंड अर्धा Inch सोडून आपल्याला आर्महोल राऊंड परत मोजून बघायचं आहे. बघू शकता तुम्ही इथे साडेआठ Inch आर्महोल राऊंड परफेक्ट आलेल. जर कमी जास्त होत असेल तर ते व्यवस्थित कव्हर करून घ्या. बघा ह्या पद्धतीने आपण ड्रॉ करून घेतल्यानंतर तुम्हाला इथे हवं असेल तर एक Inch झिरो पॉईंट पंच्याहत्तर किंवा अर्धा Inch घेऊ शकता. या पद्धतीने आपण अर्धा Inch मी वरती आलेली, त्याच्यानंतर इथे पण तुम्हाला टक्स टाकायचं असेल तर अर्धा इंचाचा टक्स टाका. ह्या बाजूला दोन लाईन, ह्या बाजूला दोन लाईन, अशा पद्धतीने इथे पण टक्स तुम्ही ऍड करू शकता किंवा तुम्ही डायरेक्ट मायनस केलं तरी सुद्धा चालेल. तर टक्स नसेल टाकायचं तर तो मायनस करू शकता, म्हणजे जेणेकरून तुमची टक्सची रुंदी इथे वाढेल आणि पफ छान तयार होणार. या पद्धतीने मार्किंग केल्यानंतर कमरेचं मेजरमेंट घेणार आहोत. कंबर इथे आपलं साडेसात Inch होता, साडेसात इंचावरती मार्किंग करणार आहोत. संपूर्ण तीन इंचाचा टक्स इथे आपण घेणार आहोत. तीन इंचावरती मार्किंग केलं, त्याच्या पुढे दीड Inch मार्जिन. ह्या पद्धतीने मार्किंग केल्यानंतर फिटिंगची लाईन आपल्याला ही ड्रॉ करायची आहे. या पद्धतीने फिटिंगची लाईन आपण ड्रॉ केल्यानंतर बघा इथे आपल्याला काय करायचंय, अशा पद्धतीने हे मोजून बघायचे. सव्वा पाच आलेले आहे, तर सव्वा पाच Inch इकडनं पण आपल्याला मोजून घ्यायचंय. अशा पद्धतीने सव्वा पाच Inch इथे आलेले. बॅक साईडचा पार्ट घ्यायचा आहे आणि तो इथे फिटिंग वरती आपल्याला ठेवायचा. फिटिंग वरती ठेवल्यानंतर बघा साधारणतः ह्या पद्धतीने फिटिंग वरती ठेवायचं, तर ही लाईन अशा पद्धतीने थोडक्यात वरती जाणार आहे. बघा व्यवस्थित चेक करून घ्यायचंय.
त्याच्यानंतर ही या पद्धतीने लाईन ही ड्रॉ करायची. लाईन ही ड्रॉ केल्यानंतर बघा हलकसं इथे थोडा पॉइंट येतो तर हा व्यवस्थित कव्हर करून घ्या. तर हा इतका पोर्शन तुमचा जो असणार आहे तो मायनस होणार आहे. ओके, ह्या पद्धतीने मायनस झाल्यानंतर तुम्ही इथला पण टक्स हा मायनस करू शकता. टक्स नसेल शिवायचा तर तो मायनस करायचा, तो कसा करायचा ते तुम्हाला दाखवते. बघा सदोतीस आपलं अपर चेस्ट आहे बरोबर, तर इथे आपला सदोतीसचा चौथा भाग किती येणार आहे, सव्वा नऊ Inch. सव्वा नऊ इंचामध्ये हलकसं लुजिंग आलेलं आहे, पाऊण Inch दीड Inch मार्जिन. इथे अपर चेस्ट घेतलेली आपली बघू शकता नऊ Inch, हा टक्स टाकला तर नऊ Inch इथे परफेक्ट येते, त्याच्या पुढे दीड Inch मार्जिन. ह्या पद्धतीने अपर चेस्ट आपली किती आहे छत्तीस, छत्तीसचा चौथा भाग घेतला नऊ Inch, त्याच्यामध्ये लुजिंग ऍड केली नाही किंवा काहीच नाही, आणि दीड Inch मार्जिन. ह्या पद्धतीने काय करायचं तुम्हाला मार्किंग करायचं आहे. आणि आता इथे आपण कटिंग करून घेणार. कमरेचं मेजरमेंट तुम्हाला सांगितलंय, कंबर आपण कसं घेतलं, चौथा भाग डायरेक्ट मी टाकते इथे साडेसात Inch, आधी तीन Inch टक्स घेतला आपण, तीन Inch टक्स, त्याच्यानंतर दीड Inch मार्जिन इथे आपण ऍड केलेले. या पद्धतीने कमरेचं मेजरमेंट टाकायचं आहे. आता तुम्हाला बऱ्यापैकी इथे सर्व समजलं असेल. ओके, आता इथे आपण कटिंगला सुरुवात करूया. बघा हा टक्स या पद्धतीने फोल्ड करा आणि इथून या पद्धतीने कटिंग करायचंय तुम्हाला. या पद्धतीने घेतल्यानंतर बघा हा टक्स आहे ना तुम्हाला साधारणतः अशा पद्धतीने कट करा. नॉर्मल कट केल्यानंतर तुम्ही इथे हे मायनस करू शकता अशा पद्धतीने. हा भाग इथे ठेवायचा आहे, त्याच्यासाठी आपल्याला काय करावं लागणार आहे, इथे हा भाग इथे कट करावा लागणार आहे अशा पद्धतीने. कट केल्यानंतर तुम्ही हलकसं या पद्धतीने हे मायनस करा अशा पद्धतीने. टक ज्यांना टाकायचं नसेल त्यांनी ही प्रोसेस करायची, हे जसं आहे तसंच मार्किंग ठेवायचंय. ओके, तर इथे मी आता थोडक्यात फक्त पिनअप लावून घेते, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही चिकट टेप इथे चिपकवून घ्यायचंय. बघा अशा पद्धतीने ठेवलं आपण. या पद्धतीने मी पिनअप सेटअप करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर इकडे आपण कट करतोय. या पद्धतीने कट केल्यानंतर आपल्याला हा जो आर्महोल मधचा टक्स आहे तो पण कट करायचा आहे. कुठेही पॉइंट वगैरे येऊ द्यायचा नाहीये इथे. बघा खूप सुंदर असं आपला इथे कटिंग झालेलं आहे, बघू शकता शेप किती सुंदर आलेला आहे. कुठेही इथे आपला पॉइंट आलेला नाही. तुम्हाला जर वाटत असेल पॉइंट कुठे आलेला आहे तर लक्ष बघायचं आहे आणि त्याच्यानुसार व्यवस्थित मायनस करून टाकायचं आहे.
बघा, ह्या पद्धतीने कटिंग केल्यानंतर इथे तुम्ही बघू शकता, ज्यावेळेस मी स्केल ठेवली तर ते अशा पद्धतीने येणार आहे. तर ती ह्याच पद्धतीने ज्यावेळेस आपण टीच करणार ते सरळ येऊन जातं. ठीक आहे, इथे कुठेही गळा वगैरे मायनस करण्याची आवश्यकता नाही. तर अशा पद्धतीने आपलं फ्रंट आणि बॅक बोटनेकचं कटिंग हे संपूर्ण झालेलं आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. परत आपण असंच नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. असेच तुम्हाला अगदी परफेक्ट कटिंग शिकायचे असतील तर नक्कीच आपल्या ऑनलाईन क्लासेसमध्ये तुम्ही ऍडमिशन घेऊ शकता. रेकॉर्डिंग क्लासेस पण आपले चालू आहेत. परत आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया.